श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओमध्ये मी कार्तिक पौर्णिमेची तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. कार्तिक पौर्णिमेला आपल्याला काय सेवा किंवा काय उपाय करायचे आहेत याविषयीची आजचा पूर्ण व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण स्किप न करता बघावात, म्हणजे तुमच्या मनातल्या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये दिलेली असणार आहेत. आपण उपाय किंवा सेवा कशासाठी करतो? आपल्या चॅनलवर दोनच गोष्टी सांगितल्या जातात, एक म्हणजे उपाय आणि दुसऱ्या म्हणजे सेवा. सेवा यासाठी की आपल्याला मनशांती मिळावी, आपल्याकडून सेवा घडावी आणि आपण अध्यात्म मार्गात जोडले जावं, म्हणून आपल्या चॅनलवर आपण जास्तीत जास्त सेवा सांगण्याचं काम करतो. आणि उपाय, सेवा करून जे आपण उपाय करतो ते आपल्याला नशिबाची साथ मिळावी म्हणून आपण हे उपाय करत असतो. आता मी एवढे सगळे उपाय कुठून आणते हा प्रश्न बऱ्याच लोकांना पडतो. तर लाल किताब आणि ज्योतिषशास्त्र विशारद या गोष्टींमुळे मला या उपायांची माहिती आहे आणि त्यामुळेच मी तुमच्यापर्यंत हे उपाय आणत असते. ज्योतिषशास्त्र विशारद, वास्तुशास्त्र हे सगळे अभ्यास झाल्यानंतर हे उपाय आपल्याला आपल्याला पुस्तकांमधून, आपल्या गुरूंकडून आपल्याला मिळतात आणि हे उपाय मी तुम्हाला ज्योतिषशास्त्रामधून किंवा लाल किताबमधून घेऊन सांगत असते. हे अजिबात माझ्या मनाचे किंवा थोथांड असे उपाय नाहीत, तर ह्याला शास्त्राचा आधार आहे प्रत्येक उपायाला आणि शास्त्र मान्यता आहे. असे उपाय मी तुम्हाला सांगत असते. सांगायला आनंदही वाटतो की अनेक लोकांना या उपायांचा भरपूर फायदा होतो. सेवेंचा तर होतोच होतो, पण उपायांचा पण भरपूर फायदा होतो. आणि सर्वजण मला ते कमेंटमध्ये, ईमेलमध्ये, व्हॉट्सअपला मेसेज करून सांगतात की या या सेवेमुळे किंवा या या उपायामुळे आमची ही ही कामे झाली आणि मला त्यातच आनंद आहे. आणि मला हेच हवं आहे की आपल्या प्रत्येक सेवेकऱ्यांचा चांगला फायदा व्हावा आणि सेवेकरी जास्तीत जास्त वाढावेत, हाच आपल्या चॅनलचा उद्देश आहे आणि हाच मी पूर्ण करत आहे. चला तर मग कार्तिक पौर्णिमेची माहिती घेऊया. सर्वप्रथम सांगते, कार्तिक पौर्णिमा या वर्षी पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे आणि पंधरा नोव्हेंबर रोजी आपल्याला कार्तिक पौर्णिमा साजरी करावयाची आहे. कार्तिक पौर्णिमा साजरी करण्याचे कारण, कार्तिक म्हणजे कार्तिक स्वामी जे आहेत ते भगवान शंकरांचे पुत्र आणि गणपतीचे भाऊ आहेत आणि त्यामुळे यांना जास्त महत्त्व दिले गेलेले आहे. वर्षभर कार्तिक स्वामींच्या मंदिरामध्ये स्त्रियांना प्रवेश नसतो. आता का, कशासाठी यात पडण्यापेक्षा नसतो. वर्षभर आपल्याला कार्तिक स्वामींच्या मंदिरामध्ये प्रवेश नसतो.
कारण ते म्हणजे त्यांच्यासाठी वर्ज्य आहे असं मानलं गेलेलं आहे. मात्र कार्तिक पौर्णिमे दिवशी पूर्ण दिवस आणि रात्र कार्तिक स्वामींचे मंदिर उघडे असते आणि आपल्याला स्त्रियांना देखील त्यांचे दर्शन घेता येते. म्हणून कार्तिक स्वामींच्या दर्शनाला जर ज्यांना जायचं आहे आणि ज्यांचा नशिबाने पिरियड नाही, कुणाला सुतक नाही, अशा प्रत्येक स्त्रियांनी कार्तिक स्वामींचे दर्शन या दिवशी घ्यावयाचे आहे. आता पौर्णिमा कधी आहे तर पौर्णिमा पहाटे सहा वाजून वीस मिनिटांनी सुरू होतीये, ती मध्यरात्री दोन वाजून एकोणसाठ मिनिटांनी संपतीये. आणि तोपर्यंत आता मी सांगलीत होते तिथलं सांगते की मध्यरात्री जोपर्यंत पौर्णिमा आहे तोपर्यंत ते मंदिर ओपन म्हणजे उघडं असायचं आणि आम्ही सगळीजण तिथं दर्शनाला जायचो. तिथं प्रसादही मिळतो आणि छान वाटतं म्हणजे एकदम तिथं गेल्यावर, कारण वर्षातून एकदा आपण एखाद्या देवाचं दर्शन घेतो म्हणजे किती छान वाटत असेल कल्पना करा. आपण गणपतीला कायम जातो, लक्ष्मीला जातो, समर्थांना जातो, सगळ्या देवांना आपण वर्षभर जातो. मात्र कार्तिक स्वामी महाराज हे एकमेव असे आहेत ज्यांचं दर्शन आपण वर्षातून एकदाच घेऊ शकतो. त्यामुळे खरंच महिलांनो, ज्यांचा पिरियड नसेल किंवा ज्यांना कोणती अडचण नसेल अशा प्रत्येक स्त्रियांनी कार्तिक मंदिरामध्ये या दिवशी जरूर जावे आणि जरूर दर्शन घ्यावे. आता <clears throat> काही ठिकाणी कार्तिक स्वामींचं मंदिर नाहीये, अशा लोकांनी काय करावे तर आपल्या जवळपासच्या केंद्रामध्ये जावे, तिथे कार्तिक स्वामींचा फोटो ठेवलेला असतो, त्या दिवशी तिथे पूजाही केली असते, तिथं जाऊन दर्शन घेतलं तरीही चालेल. आता दर्शनाला जातानाच आपल्याला एक सेवा करायची आहे. सेवा म्हणा किंवा उपाय म्हणा, दोन्ही एकच आहे. सेवा किंवा उपाय जो मीही करते प्रत्येक वर्षी आणि तुम्हीही करावात. मी गेल्या वर्षी पण हा व्हिडिओ दिलेला होता आणि त्याचा चांगला फायदा होतो प्रत्येकाला. फायदा याचा अर्थ असा नाही की तुम्हाला खूप काही धनप्राप्ती होईल, मात्र सुखी, समाधानी आणि एक चांगलं कुटुंब, तुम्ही तुमच्या मुलांचं पालनपोषण करू शकाल आणि चांगलं जगू शकाल, इतकं तर तुमच्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होते या उपायामुळे, हे निश्चित आहे. तुम्हाला काय करायचं आहे, दहा रुपयाची एक नोट आणि दोन मोरपीस घेऊन जायचे आहेत. आता खरं तर या उपायामध्ये एक नोट घेऊन जायची असते, पण माझ्या मते आपण जर देवाला चाललो आहोत तर ती नोट तिथं ठेवून परत घेणार आहोत, मग आपण देवाला काय दिलं म्हणजे दान काय केलं तर काहीच नाही. म्हणून काय करा, दहाची एक नोट उपायासाठी न्या आणि शंभर किंवा एक्कावन्न रुपये किंवा पाचशे एक रुपये तुम्ही तिथं बाहेर बघा अन्नदानासाठी किंवा आपल्या अभिषेकासाठी असे पावती करायला बसलेले असतात, त्यांच्याकडे द्या. म्हणजे असं नाही होणार की तुम्ही नुसती नोट चिकटवली, टेकवली आणि परत आणली आहे आणि देवाला तुम्ही काहीच दिलं नाहीये, असं होऊ नये. जाताना नारळ, खडीसाखर, फुलांचा हार, मोरपिसे आणि दहाची नोट आणि एक्कावन्न किंवा एकशे एक रुपये न्यायला विसरू नका.
गर्दी असेल तरीही थांबा. एक दिवस आपल्याला आहे वर्षातून, गर्दी आहे म्हणून नुसतं मुखदर्शन घेऊन वगैरे येऊ नका. गर्दी असेल तरीही थांबा. एक तास दोन तास लाईनला उभं राहावं लागलं तरीही चालेल, थांबा. आपल्याला काय करायचं आहे तर कार्तिक स्वामींच्या पर्यंत आपण पोहोचलो की त्यांना सांगायचं हे दोन मोरपीस आहेत, यातलं एक मोरपीस त्यांना माहीत असतं. मला तर गेल्या वर्षी मला वाटलं होतं, आम्ही नवीन मंदिरात गेलो होतो की सांगावं लागेल, पण त्यांना सांगावं लागत नाही, कारण त्यांनाही हा ही सेवा माहिती आहे, कारण ही केंद्रामध्ये दिलेली किंवा ही प्रचलित सेवा आहे. त्यामुळे आपण त्यांना फक्त दोन पीस आणि ती नोट द्यायची, ते आपल्याला एक पीस आणि एक नोट परत देतातच, हमखास परत देतात. तुमच्या इथे देत नसतील तर ती परत मागा. ज्यांच्या इथे मंदिर नाही त्यांनी केंद्रात सेम असंच नारळ, खडीसाखर, फुलांचा हार, दहा रुपयाची नोट, एक्कावन्न रुपये वेगळे दान म्हणून दक्षिणा पेटीमध्ये, आणि एक दोन मोरपीस, एक तिथे तुम्हाला द्यायचं आहे, एक घरी घेऊन यायचं आहे. अशा प्रकारे ही सेवा आपल्याला या दिवशी करायची आहे. आता दहा रुपयाची नोट दिली, काय करायचं? आता तुमच्या घरातल्या सगळ्यांना तुम्हाला जर हवे असेल तर काय करायचं, तर दहा रुपयाच्या तुम्हाला समजा आता तुम्हाला आणि पतीला हव्या आहेत, तुम्ही एकत्र गेलात, दोन नोटा द्या, चार नोटा द्या, दोन परत घ्या, असं करा. जितक्या जणांना तुम्हाला हवं असेल तितक्या नोटा द्या आणि तितक्या त्या परत घ्या. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. दोन मोरपिसातलं एक मोरपीसच घरी आणायचं आहे. जास्त मोरपीस घरी आणू नका, कारण ते परत धुळीत पडली, त्याला धूळ लागली तर ही सेवा आपली वाया गेल्यासारखंच आहे. नोट जी आहे ती तुम्हाला घडी घालून तुम्हाला पाकिटात ठेवायची किंवा पिरॅमिडचा आकार त्याला द्यायचा आहे. आणि चोर कप्प्यात जे आपलं पाकिट असतं त्यामध्ये स्त्रियांनी पुरुषांनी दोघांनी ठेवलं तरीही चालेल. त्याचप्रमाणे मोरपीस जे आहे ते तुम्हाला सरस्वतीच्या फोटो पुढे, मुलांची जिथं अभ्यासिका रूम असते तिथे सरस्वतीच्या फोटो पुढे तुम्हाला ते मोरपीस ठेवायचं आहे. मोरपिसाकडे आपण एकटक पाहिले की आपले चित्त एकाग्र होते, मन एकाग्र होते आणि अभ्यासामध्ये लक्ष राहते. त्यामुळे मोरपीस मुलं जिथं अभ्यास करत आहेत त्या ठिकाणी समोर लावा. दोन मुलं असतील दोन मोरपीस लावा, एक मुल असेल एक मोरपीस लावलं तरीही चालेल. अशा पद्धतीनं आपल्याला फक्त या दहा रुपयांची एक छोटासा पण सुंदर उपाय आपल्याला करायचा आहे. आता तुमचा प्रश्न अजून असेल की सत्यनारायण कधी करायचं, तर सत्यनारायण हे पंधरा नोव्हेंबरच्या संध्याकाळी म्हणजे पंधरा पंधरा नोव्हेंबरच्या प्रदोषकाळी पाच ते सात या वेळामध्ये तुम्हाला सत्यनारायण करायचे आहे. आता मोरपीस जे आहे ते सगळ्यांनी अखंडच व्हायचं आहे, अखंडच घरी आणायचं आहे आणि अखंडच मुलांच्या समोर लावायचं आहे. सुतक विटाळ असेल तर तुम्ही हा उपाय करू शकत नाही, पिरियड असेल तर तुम्ही हा उपाय करू शकत नाही. आता त्यानंतर आपल्याला घरात किंवा तिथेच बसून एक माळ जप करायचा आहे कार्तिक गायत्री मंत्राचा. तो मंत्र कुठला आहे? ओम षण्मुखाय विद्महे महासमेनाय धीमहि तन्नो षष्ठ प्रचोदयात. या मंत्राचा तुम्हाला तिथे बसून एक माळ जप करायचा आहे. मंत्र पुन्हा एकदा सांगते, ओम षण्मुखाय विद्महे महासमेनाय धीमही तन्नो षष्ठ प्रचोदयात. या मंत्राचा तुम्हाला तिथे बसून किंवा घरी येऊन एक माळ त्या दिवशी जप करायचा आहे. त्या दिवशी हा जपाचा मंत्र सेवा म्हणून करायचा आहे, काही मागण्यासाठी किंवा तुम्हाला काही हवं आहे म्हणून नाही, तर फक्त सेवा म्हणून या मंत्राचा एक माळ जप तुम्हाला करायचा आहे. एक माळ तुम्हाला जास्त वाटत असेल, तुमच्याकडे वेळ नसेल तर पाच, अकरा, एकवीस, एक्कावन्न वेळा सुद्धा तुम्ही याचा जप करू शकता. स्वामींचं म्हणजे कार्तिक स्वामींचं दर्शन घेताना डोळे मिटू नका, त्यांच्याकडे भरभरून बघून घ्या. बरेच लोक ही चूक करतात की देवाचं दर्शन घेताना डोळे मिटतात, तर ते डोळे मिटायचे नाहीत. आपल्या डोळ्यांमध्ये देवाला साठवायचे. पुन्हा वर्षभर आपल्याला त्यांचे दर्शन मिळणार नाहीये. कार्तिक स्वामींना प्रार्थना करायची की माझ्या घरामध्ये सुख समृद्धी आणि माझ्या मुलांना सुख शांती लाभू दे आणि माझं आरोग्य ऐश्वर आमच्या सर्वांचं चांगलं राहू दे, हीच प्रार्थना करायची आहे आणि मंदिरातून परत यायचं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत पोहोचला गेला पाहिजे, कारण प्रत्येकालाच याविषयी माहिती असते असं नाही, त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ.